आज राज्य शासनाच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अनेक महत्त्वाचे निर्णय झाले. त्यामध्ये मंगळवेढा उप उपसा जलसिंचन योजनेस शासनानं तत्वतः मंजुरी दिली. खरं तर ह्याचं संपूर्ण श्रेय आमदार कुमारी प्रणितीताई शिंदे यांना जातं, कारण बारा दोन दोन हजार चोवीस रोजी ज्यावेळेस त्या मंगळवेढ्याला गेलेल्या होत्या, त्यावेळेस त्या गावातील लोकांनी आणि सरपंचांनी प्रणितीताई शिंदे यांची भेट घेतली होती आणि हा जवळजवळ चाळीस वर्षापासून प्रलंबित असलेल्या प्रश्नाच्या बाबतीमध्ये त्यांना साकडं घातलं होतं की हा आपण मांडला पाहिजे. प्रणितीताईंनी त्यावेळेस त्यांना आश्वासन दिलं की येणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये मी हा प्रश्न लावून धरेन आणि तुमच्याबरोबर निश्चितपणानं ह्या लढ्यासाठी मी सज्ज राहीन. आणि बोलल्याप्रमाणे त्यांनी ह्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये हा प्रश्न मांडला आणि गेल्या चाळीस वर्षापासून प्रलंबित असलेला हा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न त्यांनी केला आणि प्रश्न उपस्थित केल्यानंतर त्यांना त्या ठिकाणी उत्तर मिळालं नाही आणि त्यानंतर त्यांनी अधिवेशन आल्यानंतर तातडीने ह्या भागातील दुष्काळी भागातील लोकांची जनतेचं मतं जाणून करण्याकरिता गावभेट दौरा घेतला आणि मंगळवेढा तालुक्यातील गावभेट दौऱ्यामध्ये त्या नागरिकांचं सर्व लोकांच्या पाण्याच्या बाबतीत असणारा प्रश्न समजून घेतला आणि त्यांना आश्वासन दिलं की येणाऱ्या भविष्य काळामध्ये या पाण्याच्या प्रश्नासाठी मी माझ्या जीवाचं रान करीन आणि त्या पद्धतीनं त्यांनी त्या ठिकाणी त्याचा पाठपुरावा सुरू केला आणि आजच मंत्रिमंडळामध्ये जो निर्णय झाला त्याच्यामध्ये तत्वतः मान्यता शासनाने ह्याला दिलेली आहे. खरं तर दोन हजार चौदामध्ये तत्कालीन गृहमंत्री माजी गृहमंत्री सुशीलकुमारजी शिंदे साहेब, तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण आणि त्यावेळेचे मंगळवेढ्याचे आमदार कैलासवासी भारतनाना भालके यांनी राज राज्यपालासमवेत त्या ठिकाणी चर्चा करून राज्यपालामार्फत या योजनेसाठी मान्यता घेतली होती. परंतु नंतरच्या काळात दुर्दैवानं भारतनाना भालके यांचं निधन झालं आणि त्यानंतर त्याचा राजकीय इच्छाशक्ती नसल्यामुळं याचा पाठपुरावा न झाल्यामुळे ही योजना तशीच राहिली होती. परंतु मागच्या महिना दोन महिन्यामध्ये ह्या भागातील लोकांनी लक्षात घेतलं की हा प्रश्न जर कोण सोडवू शकतील तर प्रणितीताई शिंदे आणि त्यामुळे त्यांनी त्यांची भेट घेतली आणि ताईंना याचं साकडं घातलं. ताईने कुठल्याही या प्रकारमध्ये राजकारण न करता गावभेट दौरा आखून हा प्रश्न त्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये मांडला आणि आज शासनाला ह्या विरोधी लोकांचा दबाव आणि आक्रमकपणा विरोधी पक्षाचा आणि प्रणितीताईचा आक्रमकपणा पाहून त्यांना नाईलाजानं का नाही पण आज ह्या याला योजनेला मंजुरी द्यावी लागली आणि त्यामुळं खरं तर याचं संपूर्ण श्रेय प्रणितीताई शिंदे यांना जातं. सोलापूर जिल्ह्याचा वरिष्ठ उपाध्यक्ष ह्या नात्यानं आणि सर्व काँग्रेस प्रेमी मंगळवेढा तालुका आणि जिल्ह्याच्या वतीनं प्रणितीताई शिंदे यांचा मी विशेषतः आभार मानतो आणि अशाच प्रकारचं काम प्रणितीताई शिंदे ह्या भागामध्ये करतील अशी अशी व्यक्त करतो. धन्यवाद.